आणि आता बातमी आहे डॉक्टर श्याम पगारे यांच्या आंदोलनासंदर्भात. डॉक्टर श्याम पगारे यांचं अन्नत्याग आंदोलन मागे घेण्यात आलेलं आहे. खासदार भास्कर भगरे यांच्या आश्वासनाने हे आंदोलन मागे घेण्यात आलंय. कांदा प्रश्नी 5 दिवसांपासून हे आंदोलन सुरू होतं. चांदवड येथील विश्रामगृहाच्या बाहेर गणू चौफुलीवर चांदवड तालुक्यातील भूमिपुत्र म्हणजे डॉक्टर श्याम पगार यांनी कांदा प्रश्न कृषी दिनापासून दिनांक 1 जुलै 2024 पासून अन्नत्याग आंदोलन सुरू केलं होतं. आणि या आंदोलनात मुख्य मागण्या स्थिर आयात निर्यात धोरण, क्विंटल 4000 रुपये खाली निर्यात शुल्क नसावं, या अनेक मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं होतं.
आज डॉक्टरांनी या ठिकाणी जे कांदा क्रांती आंदोलनाच्या माध्यमातून जे मुद्दे मांडलेले ते मुद्दे येणाऱ्या अधिवेशनामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली किंवा तालुक्यातली किंवा कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे प्रतिनिधी, एक ठराविक प्रतिनिधी घेऊन आणि परत वाणिज्य मंत्री असतील किंवा ग्राहक संरक्षण मंत्री असतील, ग्राहक संरक्षक विभागाचे मंत्री असतील, त्यांच्याबरोबर बैठका घेऊन शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याची भूमिका माझी लोकप्रतिनिधी या नात्याने राहणार आहे.